सजग जगण्यासाठी आहार म्हणजे नेमकं काय? तर शरीराला व्यायामाचा उपयोग होतो, परंतु जर तुम्ही कुपोषित असाल किंवा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही आहार घेत असाल तर त्याचा शरीरावर वाईट परिणाम होतो. व्यायामाचा आरोग्याला फायदा होत असला तरी अपुऱ्या आणि अपायकारक अन्नाने निर्माण झालेली कमतरता त्यामुळे भरून निघत नाही. जर तुमचं शरीर कुपोषित असेल आणि सततच्या चुकीच्या आहारामुळे जर विषद्रव्याने भरलेली असतील म्हणजेच टॉक्सिन्स असेल तर तुम्ही केलेला व्यायाम हा शरीराला अपाय ठरू शकतो. थोडक्यात काय, जर तुमचं शरीर सदृढ असेल तर त्या सदृढतेला पूरक असा आणि आरोग्यामध्ये वाढ होईल असा व्यायाम फायदेशीर. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, माझ्या असं लक्षात आलं आहे की व्यायामापेक्षा शरीराला अन्नातून मिळणाऱ्या पोषणमूल्यावर बरंच काही अवलंबून असतं. अनेक संशोधनं असंच सांगतात की आपल्या आहारावरतीच आपलं पंच्याण्णव टक्के आरोग्य अवलंबलेलं असतं. अमेरिकी शास्त्रज्ञ, अमेरिकी डॉक्टर मार्क हायमन सांगतात की you can't exercise your way out of a bad diet. आणि आता सध्याचं मार्केट तुम्ही पाहतात, प्रिझर्वेटिव्हनी भरलेले पदार्थ सगळीकडे मिळत आहेत आणि त्यामुळे आपलं आहारावरती कंट्रोल असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ह्यालाच सजग आहार असं म्हटलं जातं.